नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुस्लिम बांधवांच्या ईद आणि हिंदू बांधवांच्या नूतन वर्षाच्या गुढीपाडवा निमित्त ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांचे बाळ चिरंजीव शंभूराजे शीतल चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शंभर गरजू कुटुंबियांना साखर वाटपाचा कार्यक्रम ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्या मातोश्री शांताबाई चव्हाण यांच्या हस्ते आणि फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. उमरगा शहरात ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनतर्फे रमजान ईद आणि गुढीपाडव्यानिमित्त ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांचे चिरंजीव बाळ शंभूराजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिंदू मुस्लिम गरजू बांधवांना दोन क्विंटल साखर वाटप करण्यात आले. सध्या रिपीट सध्या सणासुदीचे दिवस सुरू असून महागाईने बेरोजगारीचे जनता होरपळली जात आहे. अशातच अनेक नेते जातीपातीमध्ये धर्माधर्मामध्ये विघ्न निर्माण करून आपली पोळी भाजून घेत असताना उमरगा येथील ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन सर्व धर्मियांना सणासुदीला गोरगरिबांना साखर वाटप करून हिंदू मुस्लिम भाईचारा जपण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे समाजातून कौतुकाची थाप दिली जाते आहे. शहरातील गणू प्लॉट मुळज रोड येथे हिंदू मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय आहे. त्यात हातावर पोट असणाऱ्यांची संख्या जास्त आहे. अनेक राजकीय नेते पुढारी निवडणूक जवळ आली की अशा परिसरात काहीतरी भेटवस्तू देऊन लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता कोणतीच निवडणूक नसल्याने एकही नेता किंवा सामाजिक कार्यकर्ते फिरकत नाही. त्यामुळे हिंदू मुस्लिम बांधवांची भूक तहान ओळखून आणि आपले चिरंजीव शंभूराजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या परिसरात तब्बल दोन क्विंटल साखर वाटप करण्यात आलं. त्यामुळे ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं जात आहे. यापूर्वी त्यांच्या वाचन संस्कृती जोपासण्यासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल संपूर्ण मीडियाने दखल घेतली आहे. एकीकडे धार्मिक तेढ निर्माण होत असताना हिंदू मुस्लिम यांच्यातील दरी दूर करून सामाजिक सलोखा जपणाऱ्या ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनबद्दल भविष्यात वेगळी आशा निर्माण झालेली आहे. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष व्यंकट उर्फ राजू भालेराव, ॲडव्होकेट ख्वाजाबाई शेख, करीमभाई शेख, प्रदीप चौधरी, धानय्या स्वामी, निसार औटी, संतोष चव्हाण, किशोर बसगुंडे आदी फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव, उमरगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.